नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बोरन्हाण कार्यक्रमासाठी एक सुंदर पारंपरिक पत्रिका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे कॅनव्हा ॲप जे आहे ते ओपन करून घेतलेलं आहे आणि इंस्टाग्राम पोस्ट ही साईज घेतलेली आहे. तुम्ही स्क्वेअर घेऊ शकता किंवा ए फोर साईज कुठलीही साईज घेऊ शकता. आता इथे बघा, हे जे पेज आहे आपण ओपन करून घेतलेलं आहे. बघा आता इथे या क पेजला टच करायचं, कलरवर यायचं आणि इथे आपल्याला काय करायचं, हा येलो कलर आहे ना, वेगळाच आहे तो, हा घ्यायचा आहे. जर तुम्हाला येलो कलर जर माझ्यासारखा सेम द्यायचा असेल तर मी यामध्ये तुम्हाला कोड सांगते. बघा आता इथे तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि सेम तुम्ही हा कलर देऊ शकता. एलिमेंट्समध्ये जायचं आहे आणि इथे ग्राफिक्समध्ये आपल्याला शेप म्हणून सर्च करायचं आहे. तुम्ही इथे शेप फ्रेम म्हणून पण करू शकता, शेप म्हणून पण करू शकता. आता भरपूर साऱ्या फ्रेम आलेल्या आहे. बघा आता इथे यामधला जो कोणता तुम्हाला आवडत असेल तर तो तुम्ही घ्यायचा. आता मला हा आवडलेला आहे तर मी काय करते, इथे याला डिलीट करते पुन्हा आणि इथे मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आलेला आहे, यामध्ये मी शोधते कोणता छान वाटते. तर बघा आता इथे आपल्याला शोधायचं आहे आणि जो आपल्याला आवडेल तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि इथे भरपूर सारे असे शेप आलेले आहे, बघू शकता इथे तुम्ही, आणि यामधला कुठलाही घेऊ शकतो. बघा आता इथे आपण अशा पद्धतीचा घेऊया आणि तो छान वाटत आहे मला. आता इथे बघा, हा जर तुम्हाला असा वेगळा वाटत असेल, तुम्हाला जर मोठा करायचा असेल तर यामध्ये काय करायचं, क्रॉपच्या ऑप्शनमध्ये यायचं आणि याला असं कट करायचं. कट केल्यानंतर इथे असा मोठा होऊन जातो तो. तुम्हाला जर अशा पद्धतीचा आवडत असेल तर, आणि पुन्हा याला डुप्लिकेट करायचं आणि इथे त्याला असं सरळ करून आणि इथे एकाला एक जोडून द्यायचं. बघा आता इथे मी जोडलेला आहे, म्हणजे ते जो मोठा होता लांब जो भाग होता तो इथे कट होणार आहे अशा पद्धतीने. आणि याला काय करायचं, असं ग्रुप करून घ्यायचं. बघा आता इथे आता हा दिसत आहे जोडलेला आहे म्हणून, त्यासाठी आपल्याला हा एकावर एक घ्यायचा. असा घेतला की मग हा जोडलेला आहे म्हणून हा दाखवत नाही. मग आता इथे तुम्हाला वाटतो का जोडलेला आहे म्हणून, त्यासाठी तुम्हाला हा शेप जो आहे ना व्यवस्थित जोडावा लागेल. तर मी हे एक डेमो म्हणून सांगितलेलं आहे. पुन्हा इथे बॅक येऊया आणि इथे आपण दुसरा शेप शोधूया. बघा आता इथे खूप सुंदर सुंदर असे शेप आहे, यामधला आपण कुठलाही घेऊ शकतो. आता मला हा आवडला, मी हा घेते आणि याला असं सरळ करते आणि इथे असं मोठं करून घेते. अशा पद्धतीने मी याला असं मोठं करून घेते. आता इथे मोठं केल्यानंतर याला मला असा मध्ये ठेवायचं आहे आणि आजूबाजूने एक मला स्क्वेअर लाईन लावायची आहे. इथे बघा आता मी पुन्हा एलिमेंट्समध्ये बॅक येते आणि शेपमध्ये जाते आणि हा स्क्वेअर जो आहे तो घेतला. आता पूर्ण या स्क्वेअरला मला काय करायचं आहे, मोठं करायचं आहे. मी पूर्ण असं मोठं करून घेते कारण मला एक छोटीशी लाईन पाहिजे इथे आजूबाजूने असा स्क्वेअर टाईप. इथे मी हा कलर जो आहे ब्राऊन सॉरी येलो कलर करते आणि या इथे बघा कलरच्या बाजूने स्टाईल आहे, तर त्या स्टाईलवर टच करायचं आणि या लाईनला टच करायचं. आता मी फोर नंबरपर्यंत लाईन दिलेली आहे, तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आणि या याला कलर कोणता द्यायचा आहे मला, ब्राऊन कलर. तर मी ब्राऊन कलरवर टच केलं आणि हे पोझिशन जे आहे बॅकवर्ड करायची, म्हणजे तो शेप जो आहे तो आपल्याला दिसतो. आणि ह्या शेपला मला ब्राऊन कलर द्यायचा आहे. बघा आता इथे कलरमध्ये आले आणि डार्क ब्राऊन कलर दिलेला आहे. अशा पद्धतीने याला कलर द्यायचा आहे. आणि इथे मी माझं सर्व टेक्स्ट जे आहे ते लिहून ठेवलेलं आहे. मी हे कॉपी करते आणि इकडल्या पेजवर जे आहे ते असं पेस्ट करते. बघा आता इथे मी पेस्ट केलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, मला हे थोडं छोटं मोठं करून बघायचं आहे. हे व्यवस्थित लागलेलं आहे. आता इथे मी काय करते, हा पेज इकडल्या साईडने घेते, म्हणजे पहिल्या नंबरवर घेते मी हा. बघा आता इथे मी हा पेज घेतलेला आहे. जर आपल्याला हे व्यवस्थित वाटत नसेल तर इथे असं पूर्ण ग्रुप ओपन करायचा. मग ग्रुप ओपन केल्यानंतर हे सर्व इकडे तिकडे होणार आहे. आता इथे तुम्ही याला बदल करू शकता, यामध्ये बॉर्डर वगैरे छान असे लावू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता इथे मी हे लावलेलं आहे. पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये येते आणि इथून मी मकर संक्रांत म्हणून सर्च करते. इथे सर्च केलेलं आहे आणि इथे भरपूर सारे असे ग्राफिक्स आलेले आहे. बघा आता इथे यामधला आपण कुठलाही ग्राफिक्स घेऊ शकतो. बघा आता इथे मला हा छान वाटत होता, मी हा घेतला आणि याला असं छोटं केलं. आता छोटं केल्यानंतर इथे मी असं ठेवलं, पुन्हा याला डुप्लिकेट केलं आणि इकडल्या साईडने ठेवलं आणि याची पोझिशन जी आहे मी हॉरिझॉन्टल केलेली आहे. आता इथे बघा तुम्हाला हे ना, इथे बघा आपले नम्र हे नाव दिसत असेल तुम्हाला. यासाठी मी काय हे जे नाव आहे त्याच्या बाजूने जे लिह लाग लावलेलं आहे छोटंसं आयकॉन, तर त्याला मी बुलेट म्हणून सर्च केलं होतं. तुम्हाला इथे असे आयकॉन मिळून जाईल. अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. आता इथे मला ना ही पत्रिका फोल्डिंगमध्ये बनवायची आहे दोन पद्धतीने. म्हणजे आपण जेव्हा बुक जोडपेज असतं ना आपलं बुकाचं, ते बंद कसं करतो आपण तशा पद्धतीचे बनवायचे. तर त्यासाठी इथे मला एक फोटो लागणार आहे. तर मी इथे ऑलरेडी फोटो घेतलेला आहे आणि इथे लावून घेते मी असा. आणि तुम्हाला त्याला मोकअप्स वगैरे कसं लावायचं संपूर्ण माहिती देते. आता इथे बघा मी काय केलेलं आहे, हा फोटो फक्तच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे फोटो कसे बनवायचे, कलरफुल कलर कसा द्यायचा फोटोला, सर्व माहिती दिलेली आहे. ते दोन्हीही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला समजेल. तर अशा पद्धतीने मी हा फोटो घेतलेला आहे. या फोटोला पण मी स्टाईल म्हणून जे आहे ते ऑप्शन लावलेलं आहे, बटन बघा इथे स्टाईलमध्ये यायचं आणि इथे फोरपर्यंत द्यायचं, कमी जास्त करू शकतो आणि कलर मग आपल्या चॉईसनुसार द्यायचा आहे. तर मी इथे डार्क ब्राऊन कलर दिलेला आहे, बघू शकता इथे. आता हे पेज आणि हे पेज आपलं तयार झालेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला डाउनलोड करायचं आहे. इथे बघा वरती एक ॲरो दिलेला आहे, ॲरोवर जायचं, डाउनलोडवर यायचं आणि इथे पेज जे आहे पी एन जीमध्ये करायचं आणि इथे डाउनलोडच्या ऑप्शन आल्यानंतर दोन पेज आहे आपले, डन करायचे, पेज सिलेक्ट करायचं आणि डन करायचं. इथे मी डाउनलोड केलेलं आहे. बघा आता हे दोन्ही पेजेस आलेले आहे. आता याला आपण मोकअप्स कसं लावायचं जेणेकरून ते पत्रिका अशी ओळखायला आली पाहिजे की थ्री डी टाईपमध्ये दिसणार आहे ती.
बघा आता इथे मी हे पेज ओपन केलेलं आहे व्हाईट कलरचं. आता इथे गॅलरीमध्ये येते आणि इथे गॅलरीमध्ये आल्यानंतर जी पत्रिका आलेली आहे त्या दोन्ही याला टच करायचं आणि असं आतमध्ये घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे इथे असं छोटं करायचं पेज आणि हे पण पेज छोटं करायचं आणि एकाला एक जोडून घ्यायचं. मी झूम करून दाखवते आपण कशा पद्धतीने पेज जोडत आहे. इथे हे पेज जोडल्यानंतर थोडंसं पोझिशन बॅकवर्ड करायची. इथे पोझिशन बॅकवर्ड नाही आहे कारण ते आपण एकावर एक घेतलेलं नाही आहे. तर आता इथे पोझिशन बॅकवर्ड होणार आहे. बघू शकता इथे झालेली आहे. आता इथे काय करायचं आपल्याला, असं एकाला एक जोडून घ्यायचं आहे. बघा आता हे जोडलेलं आहे आणि याला आणि याला ग्रुप करून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन्हीही ग्रुप करून घेतलेले आहे, बघू शकता इथे, आणि ते जोडल्यासारखे दिसत पण आहे. बघा अशा पद्धतीने मी हे लावून घेतलेलं आहे. एलिमेंट्समध्ये यायचं आहे, ग्राफिक्समध्ये इथे ब्लॅक शॅडो म्हणून सर्च करायचं आहे किंवा डायरेक्ट शॅडो म्हणून जरी सर्च केलं तरीही येऊन जातं. आता इथे शॅडो सर्च केल्यानंतर इथे बघा आता भरपूर सारे शॅडो आहे, फक्त तुम्हाला शॅडो म्हणून सर्च करायचं आहे. आता यामध्ये कुठलाही शॅडो तुम्ही घेऊ शकता. इथे मी हा शॅडो घेते आणि याला असं करते. बघा आता मी इथे याला असं करत आहे. आता असं केल्यानंतर याला काय करायचं, ह्या पेजेसनुसार छोटं करून घ्यायचं आहे. बघा इथे मी छोटं केलेलं आहे आणि इथे पुन्हा दोन बोटांनी मी झूम करते आणि ही पत्रिका थोडीशी इकडे सरकवते आणि ही जी आहे ना ही अशी इथे ठेवते. आता इथे बघा तुम्ही असं वाढवू पण शकता आणि कमी पण करू शकता, पण इथे मला हे सेम असंच पाहिजे. आता इथे मी काय करते, या पत्रिकेवर हे जे आहे ना असं लावते, बघू शकता आता इथे. आणि याला काय करते मी हे फ्लिप करते. फ्लिप केल्या सॉरी व्हर्टिकल करते. व्हर्टिकल केल्यानंतर ते अशा टाईपमध्ये दिसणार आहे आणि याची ट्रान्सपरन्सी काय करायची आपल्याला कमी करायची आहे. इथे मी हा असं बरोबर लावून घेते आणि ट्रान्सपरन्सीमध्ये येते आणि याची ट्रान्सपरन्सी अशी कमी करायची आहे. ती करायची आपल्याला पन्नासपर्यंत. मी ते पन्नासपर्यंत करते आणि हे जे आहे पुन्हा कॉपी करते. कॉपी केल्यानंतर इथे पुन्हा आपल्याला इकडल्या साईडने लावायचं आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, कॉपी केल्यानंतर हे ग्रुप करून घ्यायचं आहे, हे एवढंच. हे ग्रुप केल्यानंतर पुन्हा इकडे इकडे सरकवायचं आणि इथे पुन्हा असं इथे पेस्ट करायचं. आता इथे पेस्ट केल्यानंतर याला काय करायचं, इकडे घ्यायचं आणि इथे बघायचं फ्लिप हॉरिझॉन्टल होतं का, जर झालं तर ठीक, नाही झालं तरीही आपल्याला सरकवता येते सर्कलने. इथे झालेलं आहे आणि इथे हे असं लावून घ्यायचं आहे. आता हे लावल्यानंतर पुन्हा इथे डुप्लिकेट करून ठेवायचं आहे. आता हे आणि हे सर्व एकत्र ग्रुप करायचं आणि पुन्हा इथे काय करायचं आहे आपल्याला, हे असं सरळ करून घ्यायचं. आता इथे सरळ केल्यानंतर इथे काय करायचं, खाली असंच लावून घ्यायचं आहे. मग आता इथे मी लावत आहे, बरोबर मध्ये लावायचं आहे अशा पद्धतीने. पुन्हा फ्लिप करायचं आणि इथे सॉरी हे करायचं डुप्लिकेट आणि फ्लिपच्या ऑप्शनमध्ये येऊन व्हर्टिकल करायचं. आता इथे पण तसं सेम करायचं आहे आपल्याला. आणि इथे मी हे असं सगळे इकडे लावून घेणार आहे, चारही बाजूने लावून घेणार आहे. आता इथे बघू शकतो हे इकडे गेलेलं आहे, याला इकडे आणून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने हे लावायचं, फ्लिप हॉरिझॉन्टल करून व्यवस्थित लागतं ते. पुन्हा मी इथे व्हर्टिकल करते आणि पुन्हा इथे काय करायचं, डुप्लिकेट करायचं आणि असं सरळ करायचं. सरळ केल्यानंतर इथे बघा हा जो शेप आहे असा लावायचा आहे. बघा आता इथे हा लावलेला आहे. पुन्हा मी डुप्लिकेट करते आणि इकड सॉरी पुन्हा याला डुप्लिकेट करते आणि इकडल्या साईडने जे आहे फ्लिप करते, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. अशा पद्धतीने मी हे लावून घेतलेलं आहे बघा. आणि हे थ्री डी टाईपमध्ये दिसत आहे. आणि जेवढं काही आता सुटलेलं आहे आपलं, ज्याला ग्रुप केलेलं नाही आहे त्याला सर्व याला काय करायचं आपल्याला ग्रुप करून ठेवायचं आहे. आता इथे बघा पुन्हा आपल्याला ग्राफिक्समध्ये यायचं आहे. ग्राफिक्समध्ये आपण शॅडो म्हणून सर्च केला. आता इथे दुसरा शॅडो सर्च बघायचा आहे. बघा आता इथे भरपूर सारे असे शॅडो येते. हा जो शॅडो आहे ना हा घ्यायचा आहे आणि याला असं छोटं करायचं आहे. आता इथे छोटं केलेलं आहे, पुन्हा याला असं मोठं करायचं आहे. पुन्हा आता इथे डुप्लिकेट करायचं आणि इकडून पण असं सेम लावून घ्यायचं. आता मागच्या याला आणि या बाजूच्या याला असं ग्रुप करायचं आहे, म्हणजे जेणेकरून ही पत्रिका हलवताना अशी हलवल्या जाईल. अशा पद्धतीने आपण याला मोकअप्स लावलेला आहे. बघा आता हे निघालेलं आहे. यासाठी आपल्याला असं पूर्ण ओपन करावं लागते, तर हे व्यवस्थित आपल्याला बघून ओपन लावायचं आहे. बघा आता हे ग्रुप असं असं बनणार आहे ते. बघा आपण हे फ्रेम वेगळी बनवलेली आहे. बघा तुम्हाला वरती थ्री डी टाईप दिसत आहे. ह्या फ्रेमला काय करायचं आहे, या फ्रेमवर घेऊन यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता मागची जी फ्रेम आहे त्या फ्रेमला आणि या फ्रेमला आपल्याला काय करायचं आहे, टच करायचं आहे, म्हणजे जे ग्रुप होणार आहे. बघा आता इथे आता हे आपल्याला व्यवस्थित होणार नाही. अगोदर काय आहे मागे, हे हे जे आहे ना हे मागे घ्यायचं आहे ना आपल्याला, तर ते मागे आहे असं झूम करायचं आणि याला टच करून इथे मागे यायचं. आणि इथे बघा लेयर्स, इथे बघा लेयर्स कसे ओपन करायचं, तर इथे आपलं जे पेज आहे ना अगोदर सिलेक्ट करायचं, खाली लेयर्स ऑप्शन येते यावर टच करायचं आणि खालच्या मागच्या साईडला अगोदर पेजला टच करायचं. आता इथे केलेलं आहे, तर त्यासाठी काय करते मी पुन्हा इथे असं डॉटवर टच करते, सिलेक्टेड मल्टिपल्स, पुन्हा याला टच करते, म्हणजे हे दोन वेळा आलेलं आहे. बघा इथे नंबर्स पण आलेला आहे आणि इथे ग्रुप करते. अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, दोन बोटांनी असं झूम करायचं आहे पेज. आता दोन बोटांनी झूम केल्यानंतर आपली जी पत्रिका आहे अशी दिसणार आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने आपण याला मोकअप्स लावलं. जर तुम्ही अशा पद्धतीची फ्रेम वापरली तर हा जो फ्रेम आहे वरचा हा याला असा लागणार आहे. बघू शकता इथे मी याची पोझिशन बॅक फॉरवर्ड करते. आता फॉरवर्ड केल्यानंतर इथे पुन्हा लेयर्समध्ये यायचं आणि या फ्रेमला आणि याला टच करून ठेवायचं आहे. बघा आता इथे मी असं टच करते, सॉरी ग्रुप आहे, आणि पुन्हा याला टच करते, म्हणजे दोन वेळा आलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ग्रुप करून ठेवलं तर इथे फायदा काय होते आपला, बघा.
हा जो ग्रुप आहे ना वरचा खालचा, मी तो ओपन केलेला आहे. हा जो फोटो आहे यामध्ये मी सोडला तर डायरेक्ट जातो, यामध्ये जर सोडला तर डायरेक्ट जातो. अशा पद्धतीने तुम्हाला हे डब म्हणजे पुन्हा पुन्हा करावं लागत नाही, हे जर तुम्ही अगोदरच करून ठेवलं तर. अशा पद्धतीने आपण याला मोकोस पण लावलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे बघा, याला कोणता फॉन्ट दिलेला आहे आपण, अनेक देवनागरी, आणि याला पॉपिन फॉन्ट दिलेला आहे आणि याला दुसरा दिलेला आहे, याला टीला नावाचा जो फॉन्ट आहे तो दिलेला आहे. बाकी सर्व याला सेम आहे. अशा पद्धतीने आपण ब्लॅक शॅडो घेऊन आपण मोकअप्स लावलेले आहे पत्रिकेला. तुम्हाला ही पत्रिका कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.